रहिमतपूरच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची घोषणा. सुनील माने, शहाजीराव क्षीरसागर व संभाजीराव गायकवाड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या रहिमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कोणतीही तडजोड करणार नाही. यापूर्वी शहराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे आणि भविष्यातही रहिमतपूरच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून उपलब्ध करून देईन, असा ठाम शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिला. रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास रहिमतपूर शहरातील गांधी चौकात झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भव्य प्रवेश सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन खासदार नितीनकाका पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन सुनील माने, कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे चेअरमन शहाजीराव क्षीरसागर आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक ज्येष्ठ नेते संभाजीराव गायकवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अजितदादा पवार यांनी त्यांचे पक्षात स्वागत करत जुने संबंध आणि विकासातील त्यांच्या योगदानाच्या आठवणींना उजाळा दिला. सुबह का भूला अगर शाम को घर आए तो उसे भूला नहीं कहते, असे सांगत अजितदादा पवार यांनी तिघांच्या कार्यांची प्रशंसा केली आणि सातारा जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांच्या योगदानाचे कौतुक केले. त्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची अंमलबजावणी निश्चित होईल आणि लाडकी बहीण योजना देखील सुरूच राहणार आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत त्यांनी सविस्तर माहिती देत शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीचा विश्वास दिला. सातारा जिल्हा हा साखर कारखान्यांचा जिल्हा असल्याने शेतकऱ्यांनी चांगला दर आणि पारदर्शक व्यवहार करणाऱ्या कारखान्याकडेच ऊस द्यावा, असे आवाहन त्यांनी केले. तसेच शेतीत आय टेक्नॉलॉजीचा वापर वाढवण्याचे सुचवत जिल्हा मध्यवर्ती बँक आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट याबाबत महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचे सांगितले. कार्यक्रमस्थळी अजितदादा पवार यांचे यांचे चांदीची तलवार देऊन सत्कार करण्यात आला. रहिमतपूरच्या इतिहासात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सोहळ्याला नागरिकांची अभूतपूर्व उपस्थिती होती. जयघोष, टाळ्या आणि घोषणांनी वातावरण दणाणून गेले होते. रहिमतपूरच्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात आजच्या सोहळ्याने झाली असल्याचे मान्यवर पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात सांगितले.
च्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभरून देणारा हा जिल्हा आणि त्याच्यामुळे ह्या जिल्ह्याच्या बद्दल एक वेगळ्या प्रकारची आस्था, आपुलकी, प्रेम असणारा मी एक कार्यकर्ता. कोरेगावमध्ये आमचं त्या ठिकाणी निढळगाव, आपला नांदवळ नाही, निढळ ह्याला आलं आपल्या खटाव तालुक्यात निढळ पहिला आलो होतो मी, चुकून माझ्या तोंडात निढळ आलं. निढळ, धामनेर, आपलं लोधावडे ही गावं संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये पहिली आलेली गावं आमच्या चंद्रकांत दळवी, शहाजी, त्याच्याच बरोबर आमचा प्रभाकर देशमुख, शहाजी क्षीरसागर ह्या सगळ्यांनी ताकद लावलेली होती. मला वाटतं तेव्हा आबांचं पण गाव सेकंड नंबरला आलं होतं, असं ती स्पर्धा होती. पण नांदवळ हे आमचं गाव. मला माझ्या आजी आजोबा सांगायचे, कधीतरी आपली पिढी नांदवळवरून जिरायत भाग होता, कामधंद्याच्या निमित्तानं काहीतरी आपल्याला पुन्हा मोठं उभं करायचं आहे ह्या उद्देशाने बारामतीला काटेवाडीला स्थायिक झाली. पण शेवटी नांदवळला आम्ही विसरू शकत नाही. मी पण माझ्या कारकिर्दीमध्ये नांदवळला जे काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, राजकीय घडामोडी घडत असतात. शेवटी मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो की बाबांनो, कुणी ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते. शेवटी जनतेची कामं करायची म्हटलं तर तुम्ही सरकारमध्ये असलं पाहिजे. तुम्ही विरोधी पक्षामध्ये राहून आंदोलन करू शकता, मोर्चे काढू शकता, त्याच्यामध्ये उपोषण करू शकता, त्यामध्ये सत्याग्रह करू शकता. या सगळ्या गोष्टी अहिंसेच्या मार्गाने तुम्ही करू शकता. पण लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील, दैनंदिन जीवनामध्ये सर्वसामान्य माणसाला ज्या गरजा असतात त्या गरजा पूर्णत्वाला नेण्याच्या करता तुमच्याकडे जिल्हा परिषद असावी लागते, तुमच्या ताब्यात तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा बँक असावी लागते, तुमच्या ताब्यामध्ये नगरपालिका नगरपंचायती असाव्या लागतात, तुमच्या ताब्यामध्ये राज्य सरकारच्या बद्दलचा काही अधिकार असावा लागतो. आणि त्याच उद्देशाने पहिले पंधरा वर्ष आम्ही लोक काम करत होतो, तर नंतरच्या काळामध्ये अंतर वाढत गेलं आणि ते अंतर इतकं वाढलं की शेवटी प्रत्येक जण स्वतंत्र लढला. मला वाटतं दोन हजार चौदाची गोष्ट, आणि त्याच्यातून महाविकास आघाडीची सत्ता गेली आणि भाजप शिवसेनेची सत्ता आली. मी मगाशी सांगितलं, ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलेलं नाहीये आणि त्याच्यातून काही बदल राजकीय घडले. तरी देखील त्याच्यानंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर काँग्रेसनी, राष्ट्रवादीनी सरकार बनवलं. त्यामध्ये वेगवेगळी विचारधारा होती, विचारधारा एक नव्हती. काँग्रेसची राष्ट्रवादीची विचारधारा साधारण सारखी, पण शिवसेनेची वेगळी होती. ते सगळ्या महाराष्ट्राने मान्य केलं.
त्याच्यामध्ये सगळ्या नेत्यांनी त्याला आशीर्वाद देण्याचं काम केलं. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही घटना घडल्या. मला माझ्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की दादा काही करा परंतु सरकारमध्ये चला. आणि त्याच्यामध्ये आम्ही सरकारमध्ये पुन्हा जाण्याचा प्रयत्न केला, परंतु काही अडचणी आल्या. नंतर मला काही भूमिका घ्यावी लागली. मला कुठेतरी जाणीवपूर्वक ती भूमिका घ्यायची नव्हती, पण कुठेतरी माझ्या पण आमदारांना मदत व्हावी. एक तर पहिल्या अडीच वर्षामध्ये मकरंद आबाला आठवत असेल, त्याच्यातलं एक वर्ष दीड वर्ष तर करोनातच गेलं, बाहेर पण पडता येत नव्हतं, त्याच्यामध्ये टॅक्स कमी झालेला होता. माणसांना कसं करोनातनं बाहेर काढायचं, राज्य सरकारचे पगार कसे करायचे हा प्रश्न माझ्या समोर होता. परंतु तोही काळ आम्ही त्या बाबतीमध्ये कशाही होईना पार केला. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर वेगळं काही घडलं. त्याच्यानंतर मी सरकारमध्ये गेलो. काही जण म्हणतात की अजित पवार तुम्ही भाजपबरोबर कसे गेले? अरे शिवसेनेबरोबर गेलेले चालतात आणि मग आम्ही भाजपबरोबर गेले की आम्हाला तुम्हाला चालत नाही, हे कसं रे? असं नाही पाहिजे ना. आम्ही आमची विचारधारा सोडली का? शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा, त्या विचारधारेने मी पुढे चाललो. मलाही कळतंय युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदाराने घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पण आज माझ्या रहिमतपूरमध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, गुण्या गोविंदाने राहतात. आपण कुठं जातीचा, पातीचा, धर्माचा, पंथाचा अनादर करत नाही. ही आपल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण नाहीये. त्यांनी तर सुसंस्कृत महाराष्ट्र मध्ये राजकारण कसं केलं पाहिजे हे शिकवलं. आजपर्यंत देखील चव्हाण साहेबांचं नाव घेतलं की आपण आदराने त्यांच्या नावापुढं नतमस्तक होतो, त्यांच्या पुतळ्यापुढं नतमस्तक होतो. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही पुढे चाललोय. आणि हे सगळं होत असताना काही लोक मात्र जी अतिशय माझ्या जीवाभावाची होती ती माझ्यापासून थोडीशी दुरावली. त्याच्यामध्ये सुनील असेल, त्याच्यामध्ये आनंदराव असतील, संभाजीराव असतील, शहाजीराव असतील, अनेक सहकारी होते. परंतु आता ते सगळे घर वापसी झालेले आहेत. आपण म्हणतो त्या वेगवेगळ्या आजचा दिवस हा आमच्या सगळ्यांच्या करता, सातारा जिल्ह्याच्या करता खास आहे, ज्याचा उल्लेख आबांनी केला. हे सगळे सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये परिवारामध्ये प्रवेश केलाय. मी या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक म्हणतात, दिन का भूला अगर शाम को घर वापस आए तो उसे भूला नहीं करते. अगदी तसंच आज ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. सगळ्यांची आणि साताऱ्याची मातीशी घट्ट नाळ असलेले सुनील सकट हे सगळे कार्यकर्ते सामान्य जनतेच्या सुख.
दुःखा माझे सहकारी आणि त्याच्यामुळं असा हे सगळे सहकारी आज आपल्याशी पुन्हा जोडले जात आहेत याचा माझ्यासारख्याला मनस्वी अशा प्रकारचा आनंद आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष, या रहिमतपूरचा नगराध्यक्ष आणि वेगवेगळ्या पदावर व्हाईस चेअरमन बँकेचा सुनीलने अतिशय उत्तम प्रकारचं काम केलं. पक्षासाठी निस्वार्थीपणे काम करणारा एक कार्यकर्ता, त्यामुळं असा नेता, असा कार्यकर्ता पुन्हा राष्ट्रवादीमध्ये जोडला गेला पाहिजे ही माझी भावना होती. आणि तो उत्कृष्ट एक संघटक आहे, अत्यंत प्रामाणिक आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा त्याचा स्वभाव आहे. अशा पद्धतीनं शहाजीलाही वाटत होतं की परत आपण एकत्र झालं पाहिजे, संभाजीलाही वाटत होतं परत एकत्र झालं पाहिजे, आनंदरावला वाटत होतं, बाकीच्या सगळ्यांना वाटत होतं आणि त्याच्यातून हे सगळं घडलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमची पण जबाबदारी वाढलेली.